मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत talathi bharti आणि वनरक्षक भरती संदर्भात आतापर्यंतच्या सगळ्यात मोठे आणि महत्त्वपूर्ण मित्रांनो नवीन अपडेटी. तर दोन्ही भरतींबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे मित्रांनो talathi bharti पेसा निकाल संदर्भात. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो दुसरं म्हणजे talathi bharti संदर्भात जो काही पेपर फुटीचा कार्यक्रम झालेला आहे, आता त्याच्या बाबतीत एक नवीन ट्विस्ट, नवीन मित्रांनो ट्विस्ट यामध्ये आलेला आहे, नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट काय आलेली आहे आणि वनरक्षक बाबतीत अपडेट काय मित्रांनो, कोणाचं ग्राउंड कधी होणार आहे आणि राहिलेल्या विद्यार्थ्यांना कधी संधी भेटणार आहे आणि ज्यांच्यासोबत अन्याय झालेला आहे तर मित्रांनो तो अन्याय कसा दूर झाला आणि संपूर्ण जी काही माहिती मित्रांनो ती डिटेलमध्ये काय आलेली आहे वनरक्षक आणि talathi bharti संदर्भात पूर्णपणे नवीन माहिती आहे, तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर अगोदर मी तुम्हाला talathi bharti संदर्भात देतो पूर्णपणे मित्रांनो, लक्षात घ्या. तर talathi भरतीचा काही पदांचा म्हणजे काही ठिकाणाचा निकाल रोखून ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो, नियुक्ती संदर्भात अपडेट नाही आहे. तर त्याच्यासाठी मेन म्हणजे मित्रांनो स्पर्धा परीक्षा समन्वय समितीला या ठिकाणी मित्रांनो कळवण्यात आलं होतं की पुरावे असेल तर सादर करा, पेसा बाबतीत असो, त्याच्यानंतर जो काही पेपर फुटी talathi भरतीमध्ये झालेला आहे तो पूर्णपणे आपण सॉल्व्ह करू आणि ज्या विद्यार्थ्यांनी गैरप्रकार केलेला आहे त्यांना अपात्र करून डिस्क्वालिफाय करू डायरेक्टली. मग याच्यामुळे वेटिंगवाल्यांना फायदा होईल मित्रांनो. जर talathi भरतीमध्ये निकाल जरी लागलेला आहे आणि पुराव्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो गैरप्रकार केलेला आहे तो जर का सापडला आणि त्याचं तलाठीमध्ये जरी सिलेक्शन झालेलं असेल तर तिथून डिस्क्वालिफाय होईल आणि त्याच्या वाटतं मित्रांनो त्याच्याऐवजी जे वेटिंगमध्ये विद्यार्थी त्यांना संधी भेटेल मित्रांनो. तर त्या संदर्भात ही खुशखबर आहे talathi bharti paper फुटी पुराव्या संदर्भात. तर तुम्हाला पाहायला भेटतच असेल की talathi bharti दोन हजार तेवीस पेपर फुटी घोटाळ्याचे गोपनीय पुरावे म्हणजे मित्रांनो हे गुप्तपणे देण्यात आलेले आहे. प्रति पाहू शकतात की माननीय महाराष्ट्र राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य समन्वय समिती talathi bharti दोन हजार तेवीस तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख पुणे महाराष्ट्र राज्य, त्याच्यानंतर प्रशिक्षक स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य ईमेल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता मित्रांनो यांनी हे पुरावे पाठवलेले यांना लक्षात घ्या, प्रेषक म्हणजे पाठवणारा आणि प्रति म्हणजे ज्याला पाठवलेले तो, हे पण काही विद्यार्थ्यांना माहिती नसतं. ठीक आहे, लक्षात घ्या. तर ही गुड न्यूज आहे मित्रांनो. याच्यामुळं मित्रांनो हा जर कार्यक्रम सॉल्व्ह झाला मित्रांनो पेपर फुटी talathi bharti संदर्भात, तर याच्यामुळं भरपूर विद्यार्थ्यांना संधी भेटेल. ज्यांनी मित्रांनो या ठिकाणी वेटिंगमध्ये जे कष्ट करून पुढे गेलेले जे गैरप्रकार करणारे ते अपात्र होतीलच मित्रांनो. तर हे लक्षात ठेवा, ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे वेटिंगवाल्यांसाठी असो किंवा अदर विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो पेसा निकाल अजून बाकी मित्रांनो. तर पेसा निकाल बाबतीत आज रोजी बैठक बसणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण जे काही मोठे मोठे मित्रांनो या ठिकाणी आपले जे मंत्री साहेब आहेत, त्याच्यानंतर अधिकारी त्यांची या ठिकाणी मित्रांनो प्रशासन, तर ते मित्रांनो या ठिकाणी उपस्थित असणारे लक्षात घ्या. तर ही बैठक जी मित्रांनो ती पेसा निकाल बाबतीत बसणार आहे, लक्षात घ्या.
पेसाचा निकाल कधी लावायचा, काय करायचं, कोणत्या विद्यार्थ्यांचा लावायचं, संपूर्ण जी काही फायनली अपडेट आहे मित्रांनो तर ती आज रोजी पाहायला भेटणार आहे. दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांमध्ये मित्रांनो ही बैठक बसणार आहे आणि त्याच्या बाबतीत मित्रांनो हा संपूर्ण निर्णय होईल पेसा बाबतीत. मग जसाही समोरचा निर्णय जो होईल मित्रांनो तो मी तुम्हाला तसा देणार आहे की पेसा निकाल कधी लागेल, कोणाचा कधी लागेल, काय लागेल, निकाल काय झाला, अपडेट काय आली आणि निर्णय काय झालेला आहे मित्रांनो, तर संपूर्ण मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे. तर पाहू शकतात की सतरा संवर्गातील भरती प्रक्रियांबाबत हा पेसा निकाल आहे मित्रांनो, लक्षात घ्या. याच्यामध्ये सगळ्यात मोठा इश्यू निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळेच हा निकाल रोखून ठेवण्यात आलेला होता मित्रांनो. आता आज निर्णय होऊन जाईल, जसाही निर्णय होईल तशी सर्वप्रथम अपडेट मीच तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो निकालबाबत अपडेट अजून आलेली नाही आहे, आल्यावर देणार आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक संदर्भात काय अपडेट आहे, तर नागपूरला ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो या ठिकाणी ग्राउंड झालेलं होतं एकवीस आणि बावीसला, लक्षात घ्या, त्या विद्यार्थ्यांचं. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मिस झालेलं होतं मित्रांनो, आता भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर आम्हाला बावीस तेवीसला बोलवण्यात आलं आणि आमचं ग्राउंड होतं पंचवीसला. आता काही विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड चोवीसला आणि पंचवीसला तिथे गेले, म्हणजे हा त्यांच्यावर अन्याय असं त्यांचं मत होतं. सर असं असं आमच्यासोबत झालेलं आहे, म्हणजे असा प्रकार आमच्यासोबत घडलेला आहे, याच्यामुळं आमचं ग्राउंड मिस झालं. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो या ठिकाणी संधी दिली जाणार आहे ग्राउंडसाठी पुन्हा, आणि त्या संदर्भात ही माहिती समोर आलेली आहे. तर विद्यार्थी तुम्हाला जे ज्यांचं ग्राउंड बाकी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी संधी दिली जाणार आहे. तर याबाबत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर चार तारखेला तुमचं ग्राउंड आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे आणि ज्यांचं ग्राउंड मित्रांनो उशिरा झालेलं आहे मित्रांनो उन्हातानामध्ये, की ज्यांना मार्क घेता आले नाही अशा विद्यार्थ्यांचं ग्राउंड चार तारखेला डबल होणार आहे नागपूरचं मित्रांनो, तर लक्षात घ्या. त्या संदर्भात ही खुशखबर अपडेट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर ज्यांचं मित्रांनो बाकी त्यांनी ग्राउंडला त्या ठिकाणी चाललं जायचं मित्रांनो डायरेक्टली बिंदास नागपूरला, तर लक्षात घ्या, ही तुमच्यासाठी गुड न्यूज होती मित्रांनो. तर अशा ह्या आजच्या मित्रांनो तीन अपडेट होत्या, तीन अपडेट मी तुम्हाला दिलेल्या आहे, तुमच्या सर्वांसाठी खुशखबर आहे. पेसा निकाल असो, त्याच्यानंतर मित्रांनो talathi bharti paper फुटी असो, त्याच्यामुळे मित्रांनो अदर विद्यार्थ्यांना फायदा होईल, जे गैरप्रकार करणार आहे त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि वनरक्षक नागपूर बाबतीत मित्रांनो तर लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना फायदाच फायदा होईल मित्रांनो, लक्षात घ्या. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. talathi bharti मित्रांनो पेपर फुटी संदर्भात असो कमेंटमध्ये सांगा. जसे समोरचे अपडेट येतील तशा सर्वप्रथम मी तुम्हाला देणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. तर समोरचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.